बारामतीमध्ये पावसाचा हाहाकार. ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदी नाल्यांना पूर. नीरा डावा कालवा फुटलेल्यानं अनेक घरांमध्ये शिरलं पाणी. 3 इमारती खचल्या. बारामतीमध्ये पुराच्या पाण्यात अनेक नागरिक अडकले. रात्रीपासून बचाव कार्य सुरू. आतापर्यंत 8 नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूरस्थितीची पाहणी सुरू. पुण्यातील दौंडमध्ये पावसाचं थैमान. अनेक नागरिकांच्या घरात शिरलं पाणी. पुणे सोलापूर महामार्ग जलमय. पुरातून ट्रॅक्टर चालकाला वाचवण्याचा थरारक व्हिडिओ व्हायरल. पुण्याच्या इंदापूरमध्ये पावसाचा कहर. मदनवाडीतील नदीला महापूर. घरांमध्ये शिरलं पाणी. नागरिकांची मात्र दाणादाण. अनेकांचे संसार उघड्यावर. बचाव कार्य सुरू. पहिल्या पावसाचाच कोकणाला तडाखा. चिपळूणमधील वाशिष्ठी नदीला पूर. नदीपात्रालगतच्या गावांमध्ये पाणी. अनेक लोक पुरात अडकले. प्रशासनाकडून रात्रभर बचाव कार्य सुरू. सोलापुरातील उजनीच्या बॅकवॉटर परिसरात ढगफुटी. करमाळ्यातील नदी नाल्यांना पूर. जनजीवन विस्कळीत. उजनी बॅकवॉटर परिसरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू. साताऱ्यातील दुष्काळी माणमध्ये पावसाचं थैमान. अनेक रस्ते जलमय. दहिवडी फलटण, शिंगणापूर फलटण, आंधळी मलवडी, मलवडी कुळकजाई, राजवडी बिजवडीमध्ये पूरस्थिती. नागरिकांची दाणादाण. माणमध्ये इतिहासातील सर्वात मोठा पाऊस. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतलेल्या राज्यातील पूरस्थितीचा आढावा. बारामती, दौंड, इंदापूरमधील पूरस्थितीवर विशेष लक्ष. पुरात अडकलेल्या नागरिकांना तातडीनं मदत करण्याच्या सूचना. राज्यभरात यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश. अमित शहा Nagpur आत दुपारी Nanded मध्ये शंखनाद सभा. रात्री मुंबईत होणार दाखल. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहांच्या दौऱ्यात महत्त्वाच्या निर्णयांची शक्यता. वैष्णवीच्या लग्नात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीकडून रुखवत घेण्यासाठी हगवणेंनी घेतले 1.5 लाख. कसपटे कुटुंबाची तक्रार. नीलम गोरेंची माहिती.